जिल्ह्यातील मोरगाव भाकरे येथील शहीद जवान प्रवीण जंजाळ यांना 6 जुलैला दहशतवाद्यांशी लढताना काश्मीरमधील कुलगाम येथे वीरमरण आले.
ऐकून घ्या ना आधी काय ते महत्वाचं आहे त्यांचं.
गावालगतच्या मैदानावर त्यांना लष्करी इतमामात अंतिम निरोप पण देण्यात आला, परंतु यावेळी स्थानिक जिल्हा प्रशासन अतिशय असंवेदनशील वागल्याचा आरोप शहीदांचे नातेवाईकांनी व प्रत्यक्षदर्शींनी केला आहे. देशासाठी वीरमरण झालेल्या शहीदाची अशी अवहेलना होत असेल तर ते पुरोगामी महाराष्ट्राला भूषणावह नाही. तरी या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे मी आपणास विनंती करतो की या कामात कुठे आणि कुणाकडून दिरंगाई झाली याची सखोल चौकशी करून तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांनी जर यामध्ये चूक केली असेल तर त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी मी आपल्याला सभागृहात याद्वारे करीत आहे.
शासनाने दखल घ्यावी.